बरची ना घाव पाहिजे, ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भाग्यताचे स्वप्न ते असू दे, नव्या भाग्यताचे स्वप्न ते असू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे. कुण्या गावकीचा धुवा साजला रे, कुण्या गावकीचा धुवा साजला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. असे कैक वैरी तू अचंबित केले, असे कैक वैरी तू अचंबित केले, रोई जाणतीला तूच खेत केले, रोई जाणतीला रे तूच खेत केले. चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, गरज नाही आता कुणाची आम्हाला, गरज नाही आता कुणाची आम्हाला. ना मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, ना मंत्री श्रीमंत्री ना हाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. तुझा तूच पावा नवा वारसा तू, तुझा तूच पावा नवा वारसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा तू. नको मेजवानी अशी दुर्जनाची, नको मेजवानी अशी दुर्जनाची, भाकरी ती खाऊ आम्ही इमानाची, भाकरी ती खाऊ आम्ही इमानाची. ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. उसळू दे त्या लाटा तुझ्या तीरावरती, उसळू दे त्या लाटा तुझ्या तीरावरती, आम्हाला मिळाली अशी ज्ञानभरती, आम्हाला मिळाली अशी ज्ञानभरती. सोडला आम्ही तो वाळवंट सारा, सोडला आम्ही तो वाळवंट सारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा. ना दर्या ना सागर ना नाव पाहिजे, ना दर्या ना सागर ना नाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. ना भाला ना बरची ना गाव पाहिजे, ना भाला ना बरची ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. जय भीम, जय संविधान.